दारिद्र्याच्या उन्हात शिजला निढळाच्या घामाने देश गौरवासाठी शिजला दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा महाराष्ट्रातले शेतकरी रोज आत्महत्या करतात त्यांची लेकरं अवकाळी पुरके होत आहेत ते विसरले आपल्याला महाराज इथे जिवंत माणसांना महाराष्ट्राशी काय पडले नाही ते तर काय करतील ह्याच छिक केलं तर का अठास त्यांनी शिवाजे शिवाजे शहाचे शहाजे नुसतं काय छत्रपती समजतो नुसतं समजत नाही <laughs> आहेच वाह वाँ वाँ। वा वा वाय साठी तो बळीराजा म्हणायचे आम्हाला पेक्षा वाईट अवस्था आहे आमची काय थेरण्याच्या चांगड्यासाठी ना लय जनावर मारत्या जनावरांच्या ऐवजी शेतकऱ्याचा काताडा वापरलं ना पाव लय धंदा शेतकऱ्यांच्या साथीनं आम्ही आमच्या स्वराज्याची गुढी उभारली शेत त्या शेतकऱ्यांची अशी अवस्था बघवत नाही दाद्या सगळ्यांनी त्यांच्या समस्येकडे पाठ फिरवली असेल पण मी नाही फिरवणार स्वराज्याचं तोरण उभारून तीनशे एकोणऐंशी वर्ष झाली मुघल संपले तुमच्यासारखे विकृत आले माझ्या बळीराजाच्या नशी चार पायांचा महादेवाचा खरा नंदी साधा बैल होऊन त्या शेतकऱ्या बरोबर एकर राबतो तेव्हा त्या बैलाचे सुद्धा डोळे पाजरतात जेव्हा आपल्या मालकाचा निष्प्राण देह झाडावरून काढून खाळ्यात काही लोकांच्या छाताडावर पाय देऊन या खुर्ची बसलोय मी किती अर्ड्या केले आमच्या विरोधात घंटा फरक पडत नाही मधमाशाच्या पोळ्यावर दगड मारला ना मजास्ता मिळत माशास्त्या हो। सतराव्या शतकात त्या मुजोर मुघलांनी गरिबांना हिंदूंना लुटून अमाप धन सुरतेत जमा केलं त्याच मुघलांचं कंबरड ठेचून मराठ्यांनी ते फिसकावलं सामान्य माणूस आता चागा झालाय आणि जोपर्यंत तुमच्या सगळ्यांची होळी करत नाही ना तोपर्यंत तो, तो थांबणार नाही एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानंतर मुंबई महाराष्ट्राला परत मिळवून दिली आणि आज त्याच मुंबईत त्या कामगाराचं त्या शेतकऱ्याचं अस्तित्व काय तर हुतात्मा चौकात उभा असलेला एक दगडी पुतळा पास एवढाच मला ना माझ्या देशातल्या शेतकऱ्यांना ना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे पाच वर्षांना तुम्ही आपल्या घरच्यांसाठीच अन्न पिकवा मग कळे सगळ्यांना की शेतकरी किती महत्त्वाची असतात श्वास माझा प्यास माझा नसा नसा महाराष्ट्र माझा